महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचे पाचही टप्पे पूर्ण झाल्यानंतर आता कोण जिंकणार, कोण हरणार याची सर्वत्र चर्चा सुरू झाली आहे आणि प्रत्येकजण आपापला अंदाज व्यक्त करत आहे. असाच एक अंदाज आम्ही व्यक्त केला आहे. तर चला बघूया तुमच्या मतदारसंघात कोण बाजी मारणार. पहिला मतदारसंघ आहे नागपूर लोकसभा मतदारसंघ. या लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून नितीन गडकरी तर काँग्रेसकडून विकास ठाकरे यांच्यात थेट लढत झाली. या निवडणुकीत नितीन गडकरी हे आघाडीवर राहतील. त्यानंतर गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून अशोक नेते तर काँग्रेसकडून नामदेव किरसान यांच्यात थेट लढत होती. या लढतीत काँग्रेसचे नामदेव किरसान हे आघाडीवर राहतील. तर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात सुधीर मुनगंटीवार हे भाजपाकडून तर काँग्रेसकडून प्रतिभा धानोरकर यांच्यात थेट लढत झाली. या लढतीत प्रतिभा धानोरकर ह्या आघाडीवर राहतील. गोंदिया भंडारा लोकसभा मतदारसंघात सुनील मेंढे भाजप, प्रकाश पडोळे काँग्रेस तर संजय कुंभलकर हे बहुजन समाज पार्टीकडून निवडणुकीच्या रिंगणात होते. या लढतीत सुनील मेंढे हे आघाडीवर राहतील. यानंतर रामटेक लोकसभा मतदारसंघात राजीव पारवे शिंदे गट, श्यामकुमार बर्वे काँग्रेस, किशोर गजबे वंचित बहुजन आघाडीकडून निवडणुकीच्या रिंगणात होते. या लढतीत राजू पारवे हे आघाडीवर राहतील. हिंगोली लोकसभा मतदारसंघात चुरशीची लढत होती. या लढतीत शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना ठाकरे गट यांच्यात थेट लढत झाली. या लढतीत नागेश पाटील आष्टीकर हे आघाडीवर राहतील. तर परभणी लोकसभा मतदारसंघात रासप यांच्याकडून महादेव जानकर तर ठाकरे गटाकडून संजय जाधव यांच्यात थेट लढत झाली. या लढतीत अटीतटीचा सामना होईल, पण संजय जाधव हेच आघाडीवर राहतील. यानंतर वर्धा लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून विद्यमान खासदार रामदास तडस तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या गटाकडून अमर काळे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. या लढतीत राष्ट्रवादीचे अमर काळे हे आघाडीवर राहतील. अमरावती लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून नवनीत राणा, काँग्रेसकडून बळवंत वानखेडे, प्रहारकडून दिनेश बुब यांच्यात तिरंगी लढत झाली. या लढतीत भाजपाच्या नवनीत राणा या आघाडीवर राहतील. अकोला लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून अनुप धोत्रे, काँग्रेसकडून अभय पाटील तर वंचित बहुजन आघाडीकडून प्रकाश आंबेडकर हे निवडणुकीच्या रिंगणात होते. या लढतीत भाजपाचे अनुप धोत्रे हे आघाडीवर राहतील. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार प्रतापराव जाधव हे शिवसेना शिंदे गटाकडून तर नरेंद्र खेडेकर हे शिवसेना ठाकरे गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात होते, तर रविकांत तुपकर हे अपक्ष म्हणून निवडणूक लढले. या लढतीत नरेंद्र खेडेकर आणि रविकांत तुपकर यांच्यात अटीतटीचा सामना होईल, पण यात शिवसेना ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर हे आघाडीवर राहतील. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून राजश्री पाटील तर शिवसेना ठाकरे गटाकडून संजय देशमुख हे निवडणुकीच्या रिंगणात होते. या लढतीत शिवसेना ठाकरे गटाचे संजय देशमुख विजयी होतील. नांदेड लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार प्रतापराव चिखलीकर यांच्या विरोधात काँग्रेसकडून वसंतराव चव्हाण हे निवडणुकीच्या रिंगणात होते. या लढतीत काँग्रेसचे वसंतराव चव्हाण हे आघाडीवर राहतील. बीड लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून पंकजा मुंडे तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या गटाकडून बजरंग सोनवणे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. या लढतीत पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्यात अटीतटीचा सामना होईल, पण पंकजा मुंडे ह्या आघाडीवर राहतील. पुणे लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून मुरलीधर मोहोळ, काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर तर वंचित बहुजन आघाडीकडून वसंत मोरे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. या लढतीत रवींद्र धंगेकर हे आघाडीवर राहतील. माढा लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात थेट लढत झाली. या लढतीत धैर्यशील मोहिते पाटील यांचा विजय होईल. सांगली लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून संजय काका पाटील, शिवसेना ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटील तर अपक्ष म्हणून विशाल पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात होते. यात संजय काका पाटील आणि विशाल पाटील यांच्यात अटीतटीचा सामना होईल, पण संजय काका पाटील यांचा विजय होईल असा अंदाज आहे. रायगड लोकसभा मतदारसंघात सुनील तटकरे आणि अनंत गीते यांच्यात थेट लढत झाली. या लढतीत अनंत गीते शिवसेना ठाकरे गट यांचा विजय होईल असा अंदाज आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांच्या गटाकडून सुप्रिया सुळे तर अजित पवार यांच्या गटाकडून सुनेत्रा पवार या निवडणुकीच्या रिंगणात होत्या. बारामतीत अत्यंत अटीतटीची रंगत झाली, पण या लढतीत सुप्रिया सुळे ह्या आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडून विनायक राऊत तर भाजपाकडून नारायण राणे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. यात शिवसेना ठाकरे गटाचे विनायक राऊत हे आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून राम सातपुते तर काँग्रेसकडून प्रणिती शिंदे या निवडणुकीच्या रिंगणात होत्या. या लढतीत काँग्रेसच्या प्रणिती शिंदे ह्या विजयी होतील असा अंदाज आहे.
लातूर लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून सुधाकर शृंगारे तर काँग्रेसकडून शिवाजीराव काळगे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. या लढतीत भाजपाचे सुधाकर शृंगारे हे आघाडीवर राहतील. धाराशिव लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून अर्चना पाटील तर शिवसेना ठाकरे गटाकडून ओमराजे निंबाळकर हे निवडणुकीच्या रिंगणात होते. या लढतीत ओमराजे निंबाळकर शिवसेना ठाकरे गट यांचा विजय होईल. सातारा लोकसभा मतदारसंघात छत्रपती उदयनराजे भोसले हे भाजपाकडून तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या गटाकडून शशिकांत शिंदे यांच्यात थेट लढत झाली. या लढतीत उदयनराजे भोसले भाजपा यांचा विजय होईल. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून संजय मंडलिक तर काँग्रेसकडून श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांच्यात लढत झाली. या लढतीत श्रीमंत शाहू महाराज यांचा विजय होईल. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून धैर्यशील माने, शिवसेना ठाकरे गटाकडून सत्यजित पाटील तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून राजू शेट्टी हे निवडणुकीच्या रिंगणात होते. या लढतीत धैर्यशील माने हे विजयी होतील. मावळ लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून विद्यमान खासदार श्रीरंग बारणे तर शिवसेना ठाकरे गटाकडून संजोग वाघेरे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. या लढतीत शिवसेना ठाकरे गटाचे संजोग वाघेरे हे विजयी होतील. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात भाजपाचे विद्यमान खासदार सुजय विखे पाटील आणि निलेश लंके यांच्यात थेट लढत झाली. या लढतीत निलेश लंके राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हे विजयी होतील. शिरूर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या गटाकडून अमोल कोल्हे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या गटाकडून शिवाजीराव आढळराव पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात होते. या लढतीत अमोल कोल्हे हे विजयी होतील. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून हिना गावित तर काँग्रेसकडून गोपाल पाडवी यांनी निवडणूक लढवली. या लढतीत गोपाल पाडवी हे आघाडीवर राहतील. जळगाव लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून स्मिता वाघ तर शिवसेना ठाकरे गटाकडून करण पवार यांच्यात लढत झाली. येथे अटीतटीचा सामना होईल असा अंदाज असला तरी स्मिता वाघ यांचा विजय होईल. जालना लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून रावसाहेब दानवे तर काँग्रेसकडून कल्याण काळे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे देखील यावेळेस रावसाहेब दानवे यांना निवडणूक जड गेली तरी देखील रावसाहेब दानवे यांचाच विजय होईल. रावेर लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून रक्षा खडसे, शरदचंद्र पवार यांच्या गटाकडून श्रीराम पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे रक्षा खडसे यांचा विजय होईल असा अंदाज आहे. उत्तर मध्य मुंबईतून काँग्रेसकडून वर्षा गायकवाड तर भाजपाकडून उज्ज्वल निकम हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे काँग्रेसच्या वर्षा गायकवाड ह्या आघाडीवर राहतील.
दक्षिण मध्य मुंबईतून शिवसेना शिंदे गट यांच्याकडून राहुल शेवाळे तर शिवसेना ठाकरे गटाकडून अनिल देसाई यांच्यात थेट लढत झाली. या लढतीत अनिल देसाई हे आघाडीवर राहतील. दक्षिण मुंबईतून अरविंद सावंत आणि यामिनी जाधव यांच्यात थेट लढत झाली. येथे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार अरविंद सावंत यांचा विजय होईल असा अंदाज आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडून चंद्रकांत खैरे, एम I am कडून इम्तियाज जलील, शिवसेना शिंदे गटाकडून संदीपान भुमरे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे चंद्रकांत खैरे हे आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून कपिल पाटील तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या गटाकडून सुरेश म्हात्रे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे भाजपाचे कपिल पाटील हे विजयी होतील असा अंदाज आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून श्रीकांत शिंदे तर शिवसेना ठाकरे गटाकडून वैशाली दरेकर ह्या निवडणुकीच्या रिंगणात होत्या. येथे श्रीकांत शिंदे विजयी होतील असा अंदाज आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडून राजन विचारे तर शिवसेना शिंदे गटाकडून नरेश म्हस्के हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे शिवसेना ठाकरे गटाचे राजन विचारे हे विजयी होतील असा अंदाज आहे. उत्तर मुंबईतून भाजपाकडून पियुष गोयल तर काँग्रेसकडून भूषण पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे भाजपाचे पियुष गोयल हे विजयी होतील असा अंदाज आहे. उत्तर पश्चिम मुंबईतून अमोल कीर्तीकर आणि रवींद्र वायकर हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तीकर हे विजयी होतील असा अंदाज आहे. उत्तर पूर्व मुंबईतून भाजपाकडून मिहीर कोटेचा आणि शिवसेना ठाकरे गटाकडून संजय दीना पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे शिवसेना ठाकरे गटाचे संजय दीना पाटील हे विजयी होतील असा अंदाज आहे. धुळे लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून सुभाष भामरे तर काँग्रेसकडून शोभा बच्छाव या निवडणुकीच्या रिंगणात होत्या. येथे भाजपाचे सुभाष भामरे हे विजयी होतील असा अंदाज आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भाजपाच्या भारती पवार आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांचे भास्कर भगरे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे भारती पवार विजयी होतील असा अंदाज आहे. पालघर लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडून भारती कामटी आणि भाजपाकडून हेमंत सावरा हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे कोण विजयी होईल याचा अजून अंदाज आला नाही. नाशिकमधून शिवसेना ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे तर शिंदे गटाचे हेमंत गोडसे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. येथे शिवसेना ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे विजयी होतील असा अंदाज आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना ठाकरे गट यांच्यात थेट लढत झाली. येथे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांचा विजय होईल असा अंदाज आहे.